Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. अखेरचा सलाम, नायक वैभव लहाने यांना शासकीय सन्मानात निरोप. अकोला जिल्ह्यातील कपिलेश्वर (वडद) येथील वीर सुपुत्र नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांचे अंतिम संस्कार त्यांच्या मूळगावी कपिलेश्वर येथे सैनिकी व प्रशासकीय सन्मानात पार पडले. 12 मराठा इन्फंट्री रेजिमेंटचे जवान असलेल्या वैभव लहाने यांनी जम्मू काश्मीरमधील कर्तव्य बजावताना सर्वोच्च बलिदान दिले. अंत्यविधीवेळी सैन्यदल, प्रशासन, लोकप्रतिनिधी तसेच हजारो नागरिकांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. संपूर्ण परिसर “जय हिंद”च्या घोषणांनी दुमदुमून
वंदे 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 भारत माता की जय! भारत माता की
दुमदुमून गेला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोला प्रतिनिधी नितीन पाटील घावट. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
साथी और भी था, जाओ जो लौट।
Audio Jungle.